चालकाला वटवाघूळ चावला अन झाला भीषण अपघात. SANGLI ट्रॅव्हल्स थेट झाडावर जाऊन आदळली. मध्यरात्री अपघाताचा थरार, चालकाच्या प्रसंगावधानाने वाचले अनेकांचे प्राण. SANGLI शहरातील मिरज ते SANGLI मार्गावर रात्री 10:45 वाजण्याच्या सुमारास एक विचित्र अपघात झाला आहे. SANGLIहून मुंबईकडे निघालेल्या अशोका ट्रॅव्हलच्या चालकाला चालत्या बसमध्ये अचानक वटवाघूळ आला आणि त्याच्या हाताचा चावा त्याने घेतला आणि काही काळाच्या आत चालकाने हात झटकले, मात्र ते वटवाघूळ चिकटल्याने निघायला तयार नव्हते. एवढ्यात चालकाचे गाडीवरील नियंत्रण सुटले आणि रस्त्याकडेला असलेल्या चरीत गाडी गेली आणि भल्या मोठ्या झाडाला ट्रॅव्हल्स जाऊन धडकली आणि या अपघातात बसमधील 4 ते 5 प्रवासी किरकोळ जखमी झाले. भली मोठी स्लीपर बस झाडाला अडकल्याने झाड रस्त्यावर कोसळले आणि त्यामुळे वाहतूक ठप्प झाली. बसमधील प्रवाशांनी आरडाओरडा करण्यास सुरुवात केली. रस्त्यावरून येणाऱ्या जाणाऱ्या वाहनधारक मदतीसाठी धावले. अपघाताची माहिती मिळताच वाहतूक पोलीस, स्थानिक पोलिसांसह अग्निशमन दलाच्या पथकांनी धाव घेत प्रवाशांना सुखरूप बाहेर काढलं. अचानक झालेल्या या अपघातानंतर एकच गोंधळ उडाला आणि या अपघातात सुदैवाने कोणतीही जीवितहानी झाली नाही. किरकोळ जखमी झालेल्या प्रवाशांवर प्राथमिक उपचार करून त्यांना दुसऱ्या ट्रॅव्हल्सने मुंबईला मार्गस्थ केले. दरम्यान एका वटवाघळामुळे अपघात झाल्याने याची जोरदार चर्चा रंगली होती आणि या अपघातात मात्र बसचं मोठ्या प्रमाणात नुकसान झालेलं आहे. Bureau report, SBN Marathi, Sangli.